नमस्कार, मी Suyog Kumar. Maharashtra motivation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण the law of attraction, आकर्षणाचा नियम हे पुस्तक वाचत आहोत आणि या पुस्तकामधील 5 भागांपैकी दुसरा भाग, त्यातील माझ्या विचारांमध्ये चुंबकीय शक्ती आहे हे प्रकरण पाहिलं. आता आपण माझं अंतर्मन भावनांमार्फत संवादन साधतं हे प्रकरण पाहू. माझं अंतर्मन भावनांमार्फत संवादन साधतं. तुमच्या शरीरात राहत असणाऱ्या तुमच्याहूनही तुम्ही अधिक काहीतरी आहात, कारण अद्भुत अशा भौतिक देह निर्मात्याबरोबरच अजून एका मितीतही तुम्ही अस्तित्वात आहात. हे अस्तित्व तुमचाच अभौतिक भाग आहे, ज्याला आपण अंतर्मन म्हणतो, जे तुमच्यासोबत तुमच्या भौतिक शरीरात सहवासी आहे. तुमच्या भावना या तुमच्या अंतर्मनाशी असलेल्या तुमच्या नात्याची भौतिक खूण आहेत असं म्हणता येईल. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर तुम्ही जेव्हा एखाद्या विषयावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुमचा त्या विषयाबद्दलचा दृष्टिकोन आणि मत बनतं. त्याच वेळेला तुमचं अंतर्मनही त्याच विषयावर केंद्रित होतं आणि त्याचाही त्या विषयाबद्दलचा दृष्टिकोन आणि मत तयार होतं. तुमचा आणि तुमच्या अंतर्मनाचा दृष्टिकोन आणि मत जुळतं का विजोड आहेत हे तुमच्या भावना दर्शवतात. उदाहरणार्थ, एखादी घटना घडून गेली आहे आणि तुमचा स्वतःबद्दलचा सध्याचा दृष्टिकोन असा आहे की त्या बाबतीत तुम्ही अजून चांगलं करायला हवं होतं, किंवा तुम्ही तेवढे हुशार नाही, किंवा तुम्ही त्या लायकीचे नाही. आता तुमच्या अंतर्मनाचा या बाबतीतला दृष्टिकोन मात्र असा आहे की तुम्ही छान काम केलं आहे आणि तुम्ही हुशार आहात व अगदी लायक आहात. हे दोन्ही दृष्टिकोन एकमेकांना बिजोड आहेत, वेगवेगळे आहेत आणि त्या विजोडपणाचं दृश्यरूप आहे नकारात्मक भावना. तुम्ही अशावेळी नकारात्मक भावना अनुभवता. या उलट स्थिती पाहिली तर जेव्हा तुम्ही स्वतःला लायक, हुशार समजता, स्वतःवर किंवा इतर कोणावर प्रेम करता, त्यावेळी तुमचा स्वतःबद्दलचा दृष्टिकोन तुमच्या अंतर्मनाच्या दृष्टिकोनाशी जुळतो आणि हे दोन्ही दृष्टिकोन मिळते जुळते असण्याचं अदृश्य दृश्यरूप म्हणजे तुम्ही अभिमान किंवा प्रेम किंवा प्रशंसा अशा सकारात्मक भावना अनुभवता. ऊर्जेचा स्रोत असलेल्या तुमच्या अंतर्मनाचा दृष्टिकोन ही तुमची एक जमेची बाजू असते आणि जेव्हा तुमचा दृष्टिकोन त्याच्याशी मिळता जुळता होतो तेव्हा एक सकारात्मक आकर्षण निर्माण होतं. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर तुम्हाला जितकं छान वाटेल तितकं चांगल्या गोष्टींवर तुमचं लक्ष केंद्रित होईल.
आणि तितके चांगले अनुभव तुमच्या वाट्याला येतील. तुमच्या आणि तुमच्या अंतर्मनाच्या दृष्टिकोनांची तुलनात्मक कंपनं तुमच्यासाठी दिव्य मार्गदर्शक ठरू शकतात. असा मार्गदर्शक जो तुम्हाला नेहमीच उपलब्ध असतो. आकर्षणाचा नियम तुम्ही निर्माण करत असलेल्या कंपनांना प्रतिसाद देतो आणि कार्य करतो. आता तुम्ही स्वतःला हव्या असलेल्या गोष्टींच्या निर्मितीमध्ये गुंतलेले आहात की नको असलेल्या गोष्टींच्या निर्मितीत गुंतलेले आहात हे समजून घ्यायचे असेल तर तुमच्या भावनांना जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. बहुतेकदा लोक आकर्षणाचा नियम जाणून घेतल्यानंतर आपल्या विचारांवर नियंत्रण आणण्याचा, त्यांना दिशा देण्याचा प्रयत्न सुरू करतात. पण विचारांवर नियंत्रण आणणं ही तुलनेनं फार अवघड गोष्ट आहे, कारण तुम्ही विचार करू शकाल अशा अगणित गोष्टी असतात आणि आकर्षणाचा नियम सातत्याने अशा असंख्य गोष्टींचा प्रवाह वाहून आणत असतो. ही अवघड गोष्ट करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा तुम्हाला आता कोणती भावना जाणवत आहे यावर लक्ष केंद्रित करण्यास आम्ही सांगतो. जर तुम्ही एखादा विचार निवडला जो तुमच्याहून जाणकार, हुशार आणि प्रेम करणाऱ्या अंतर्मनाशी सुसंवादी नसणारा, तर तुम्हाला लगेचच विसंवादी नकारात्मक भावना जाणवते. मग तुम्ही ज्याने तुम्हाला बरं वाटतं अशा एखाद्या गोष्टीकडे लगेच विचार वळवू शकाल आणि याचा तुम्हाला चांगला उपयोग होईल. तुम्ही या भौतिक शरीरात प्रकट होण्याचा निर्णय घेतला त्यावेळीच अद्भुत अशा भावनिक मार्गदर्शक प्रणालीची तुम्हाला मदत होणार आहे हे तुम्ही जाणत होता. आश्चर्यकारक व नेहमी सोबत असणाऱ्या तुमच्या भावनांवरूनच तुम्ही जाणू शकता की तुम्ही तुमच्याहून अधिक समजदार अशा तुमच्या अंतर्मनाशी सुसंवादी आहात का त्याच्या विरुद्ध जात आहात. जेव्हा तुम्हाला हव्याशा गोष्टीवर तुम्ही विचार केंद्रित कराल तेव्हा तुम्हाला सकारात्मक भावना जाणवेल. जेव्हा तुम्ही तुम्हाला नको असणाऱ्या गोष्टींवर विचार केंद्रित कराल तेव्हा तुम्हाला नकारात्मक भावना जाणवेल. आता तुमच्या भावनांकडे फक्त लक्ष दिलं की तुम्हाला कळेल तुमचं चुंबकीय अस्तित्व तुम्ही विचार करत राहणाऱ्या गोष्टींना तुमच्याकडे खेचून घेत असते. आज हे प्रकरण संपवून इथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच भागातील नवीन प्रकरणांसह. धन्यवाद.